आजची पिढी हळूहळू लोप पावत आहे. आधीची संयुक्त कुटुंब पद्धतीच्या जागी विभक्त कुटुंब येऊन आजच्या आई वडिलांविषयी आदर कमी होत आहे. अशाच आई वडिलांच्या गाथा स्पष्ट करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील चित्रपटगृहात जुने फर्निचर हा मराठी चित्रपट झळकलाय. हाच चित्रपट बघण्यासाठी अनेक कुटुंब आता राजलक्ष्मी टॉकीज येथे दाखल होत आहे. गोविंद कासट मित्रमंडळ वतीने सुद्धा चित्रपट बघून नागरिकांना आजच्या पिढीने चित्रपट बघण्याचे आवाहन केले आहे.
संयुक्त कुटुंब ही महाराष्ट्राची संस्कृती मानली जाते. मात्र याच संस्कृतीला दिवसेंदिवस आळा बसलेला दिसून येत आहे. यामुळे आई वडिलांचे महत्त्व कमी होताना दिसून येत आहे. खरी महाराष्ट्राची संस्कृती कशी असावी या विषयाशी निगडीत असलेला चित्रपट म्हणजेच जुना फर्निचर. या चित्रपटाचे कथा दिग्दर्शक महेश मांजरेकरसह निर्माता यतीन जाधव यांनी हा चित्रपटाची निर्मिती केली. खरोखर आई वडिलांचा आदर कसा करावा या विषयावर जुनं फर्निचर हा चित्रपट महाराष्ट्रात चांगलाच प्रसिद्ध होत आहे. हा चित्रपट बुधवार 15 मे रोजी गोविंद कासट मित्रपरिवारांनी सुद्धा राजकमल नजीक असलेल्या राजलक्ष्मी चित्रपटगृहात बघण्यात आला. यावेळी गोविंद कासट, कमलाताई गवईसह गोविंद कासट मित्रपरिवारातील अनेक नागरिकांनी या चित्रपटाचा लाभ घेतला.
सिनेमाच्या आतमध्ये आपण <clears throat> Govind पाठकला पाहिलं. आता गोविंद कासट तुमच्याशी बोलतो आहे. तो खूप आवडला. मी बोर झालो तो मला क्षमा कराल, कारण मी नाही म्हणून राहिलो पण हे लोक ऐकत नाही आहे. आमची एक गोविंद कासट मित्रमंडळी आहे आणि आम्ही सातत्याने एक गोष्ट पाळतो की एखादी चांगली गोष्ट आमच्यापैकी कोणालाही दिसली, मी धरून कोणालाही, तर ती सगळ्यांशी आम्ही शेअर करतो, एक दुसऱ्याला बोलावतो. आजही आम्ही इथे तिकीट काढून, म्हणजे मी काही केलेलं नाही, स्वतःचे पैसे खर्च केलेले नाही, मी काही मोठा लीडर नाही, मोठा आमदार खासदार नाही की माझा पैसे आहे चलो रे टॉकीज बुक कर लिया, असं होत नाही. सगळ्यांनी आपापले पैसे देऊन, उलट आम्हाला देणग्या देऊन पुढच्या अंधपंगांच्या कामासाठी हा सिनेमा पाहिला. मी एवढा भाग्यशाली आहे की माझ्या विनंतीला मान देऊन लेडी गव्हर्नर 3 तास सिनेमा पाहते. तिला वरती चढता येत नाही म्हणून तिला खाली बसायचं, तिचा मान राखायचा म्हणून जिल्हा शल्य चिकित्सक साहेब राहिलेला माणूस सपत्नीक या सिनेमामध्ये खाली बसून सिनेमा पाहतो आणि वरून सांगतो की तुमच्यासोबत सिनेमा पाहायला आनंद वाटला. एक चांगली गोष्ट आपण पाहिली ती सर्वांशी शेअर करायची, ही वृत्ती आपण सर्वांनी कायम ठेवायची. सिनेमाबद्दल मी बोलणार नाही, पोट्टेवाट्ट्यांनी कसं वागावं हे मी बोलणार नाही. मैं तो हमेशा बोलता हूँ कि आज के सदी का सबसे बड़ा मजाक अगर कोई होगा तो वो है मोबाईल आणि कॉम्प्युटर आपला वेळ वाचवतो. ये सबसे बडा मजाक आहे, कारण सगळे लोक त्याच्यातच डोकं घालून बसले आहे. हे आपण बोलत असताना अनेक लोक आमच्यातलेच काही काही मोबाईल पाहत असतात, काही काही लोक इतका चांगला सिनेमा चालू असताना फोन आला म्हणून बाहेर गेला.
डॉक्टर माणूस बसलाय गुपचाप आतमध्ये पेशंट सोडून आणि हा बटा बिना पेशंटवालाच चालला. ये मोबाईल क्या करेंगा मालूम नाही. तर सगळ्यांनी इतरांसाठी वेळ द्यावा, इतरांशी बोलावं, इतरांशी चांगलं वागावं. आणि जसं आता ताईंनी सांगितलं की पैसाही सब कुछ नाही आहे, तर आपण सगळे मिळून असं एकमेकांशी सख्य ठेवू. आज इथे आल्यावर कळलं की आमच्यातल्या एका माणसाचा विवाहाचा वाढदिवस आहे, एका बाईचा जन्मदिवस आहे, तोही आम्ही इथे साजरा केला. तर अशा पद्धतीने आणि आमचा आनंद सिटी न्यूजचे डॉक्टर चंदू सोजतिया यांना मी म्हणालो, हमारे साथ पिक्चर देखने आओ. बोले, भाऊ, पिक्चर देखना तो शक्य होगा नहीं, लेकिन मैं मेरी टीम भेजूंगा. त्यांनी टीम पाठवली, दोन जण आतमध्ये चालले, त्याला पकडलं मी, भैया तिकीट काय, पैसे लाव. या माणसाला याला पकडलं, त्यांनी वाईट वाटून घेतलं नाही. बोलो, गोविंद भैया बोलते ही रहता. त्यांनी झट आपलं दाखवलं, हे सिटी चॅनल से आया. अरे म्हटलं, 2 मिनिट इंटरव्ह्यू अभी मत लो, पिक्चर छुटने के बाद इंटरव्ह्यू कसा आहे. असं एखादी फिल्म चांगली नाही तर ते पुष्पा आहे, ते मारधाड, ते तर पाहतोच आपण, ते पाहिले पाहिजे, ते चालले नाही पाहिजे असं नाही म्हणत, पण अशा चांगल्या फिल्मच्या पाठीशी आपण सगळे उभं राहावं. एक जना बोला, तुम्हारा ये फिल्म में शेयर है क्या? बोले. अरे मतलब बोला, शेयर रहता तो मैं तो बहुत खुश रहता था. <laughs> वो अंदर काम करने वाले वो जो एक्टर लोग हैं सब, उनको हम पहचानते भी नहीं. हम हमारे खुशी के लिए आए. जो चांगलं काम करेल त्याच्या पाठीशी उभं राहा. माझ्या विनंतीला मान देऊन इतके लोक आज खाली बसून सिनेमा पाहायला टॉकीजमध्ये, याचा आनंद व्यक्त करतो. आणि एकाच्याही चेहऱ्यावर मला असं दिसलं नाही कौन से पिक्चर में लेके आए कर. सगळेजण आनंदित आहे. अरे क्या पिक्चर बताया, क्या पिक्चर बताया. अरे मेरा उसमें कुछ भी नहीं, सिर्फ मैंने देखा, अच्छा लगा, दोबारा आपके साथ देखना पड़ा. बहुत बहुत धन्यवाद.
बघण्यासारखं आहे, अगदी अप्रतिम आहे आणि यातून समाजाने बोध घ्यावा आणि या पिक्चरसारखं आचरणात आणावं.
काय असं आव्हान दिलं आहे या चित्रपटाने नागरिकांना?
तर आव्हान म्हणजे जे आज समाजाचे जे चित्र आहे, पूर्वी इतकं नव्हतं, आताच असं पाहायला मिळतं. कारण पूर्वी जॉईंट फॅमिली होती, त्यामुळे त्यामध्ये काही इतकं असं विचित्र असं विदारक चित्र नव्हतं. परंतु ह्या पिक्चरच्या माध्यमातून समाजाला खूप सारा बोध मिळाला आणि ह्यातून समाजाने शिकावं ही अपेक्षा आहे.
नागरिकांनी आपल्या कुटुंबासह जुनं फर्निचर या चित्रपट बघावा असे आवाहन यावेळी करण्यात आले.
मला तर म्हणायचं आहे की सामाजिक समस्या आहे आणि हे समाजाचं जे आहे हे आजच्या आम्ही सिनियर सिटीजननी, मला असं म्हणायचं आहे, आत्ताच भैयांनी सांगितलं, पण त्याप्रमाणे मला असं म्हणतं आहे की गोविंद भैयांनी सगळ्या सिनियर सिटीजनना एकत्र करावं केलेलं आहे आज, त्याबद्दल तर मी त्यांची आभारी आहेच. परंतु मला म्हणायचं आहे की सगळ्या महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना हा पिक्चर पाहिला पाहिजे, कारण समाज किती संस्कारी म्हणतोय आपण खूप काही संस्कार मुलांना देतो, पण पाश्चात्य संस्कृतीमुळे आपण काही गोष्टी चांगल्या आहेत त्या घ्याव्या, वाईट आहेत त्या घ्यावा. आणि आता ITI क्षेत्रात खूप मुलं काम करतायत आणि आजकाल त्यांना आई वडील म्हणजे डस्टबिन वाटतात, त्यांना आई वडिलांकडे लक्ष नाही किंवा काहीच नाही. परंतु मला असं वाटतं की आत्ता आपण पाहिलेलं आहे सिनेमामध्ये पैसा हा श्रेष्ठ आहे, परंतु मला असं म्हणायचं आहे की पैशापेक्षा माणुसकी आणि प्रेम, सहानुभूती आणि प्रेम, कारण म्हातारा झाल्यानंतर माणूस जास्ती हळवा होतो, त्यामुळे त्याला प्रेमाची भूक असते. ते प्रेम आत्ताच्या पिढीने आईवडिलांना काय पाहिजे आणि थोडीशी अपेक्षा असते, खूप काही अपेक्षा नसते, ती अपेक्षा थोडासा तरी वेळ त्यांना द्यावा दिवसातून 10 मिनटं. आणि बाहेरगावी असतील तर आत्ता आपण पाहिलं, पण कमीत कमी तू कशी आहे असं विचारलं तरी आईचं समाधान होतो. आई वडील हे आई वडीलच असतात.
जुनं फर्निचर, ओल्ड is gold. खरोखरच अतिशय हृदयाला भिडणारे प्रत्येक डायलॉग आणि प्रत्येक प्रसंग आहेत. आज जी समाजात वृद्धांची जी परिस्थिती आहे ती खऱ्या प्रमाणात पुष्कळशी दाखवली आहे.
असू दे, दुसरे.
ओल्ड is gold. आम्ही शिक्षक लोक नेहमी मुलांना शिकवतो, पण आजची जी पिढी आहे लहान, त्यांना ओल्ड is gold नाही आवडत, त्याचं वाईट वाटते. पण या पिक्चराने एक आव्हान केलेलं आहे. मी तर हे म्हणेल की आजच्या प्रत्येक नवीन पिढीने हा पिक्चर निश्चित पाहावा. आणि आज जो गोविंद भाऊने आनंद दिला.
हां, आज आम्ही जुनं फर्निचर हा पिक्चर पाहिला. वास्तू पाहता प्रत्येक कुटुंबातील ज्येष्ठ मंडळी ही त्या कुटुंबाची आणि समाजाची संपत्ती आहे, परंतु ते दुर्लक्ष जाते. प्रत्येक ज्येष्ठ नागरिक आपल्या अपत्याकरता खूप काही करते, परंतु त्याच्या वाट्याला जी वाईट परिस्थिती येते ते आजच्या या चित्रपटातून फार चांगल्या रीतीने मांडण्यात आली आहे. आणि यातून नवीन पिढीने सुद्धा काहीतरी उद्बोधन घ्यावं आणि ज्येष्ठाला खरोखर ज्येष्ठ हे संपत्ती आहे हे गृहीत धरून जर मानलं तर प्रत्येकाचं कुटुंब हे चांगल्या रीतीनं नांदू शकते.
गोविंद भाऊंनी आज या सगळ्या ज्येष्ठांसाठी जुनं फर्निचर या चित्रपटाचं आमच्यासाठी बुकिंग करून तो दाखवला. चित्रपट पाहत असताना एक नक्कीच वाटलं की कुणालाही बाप झाल्याशिवाय बाप कळत नाही.
आणि मला तरी असं वाटतं की खरं म्हणजे हा जो चित्रपट हा ज्येष्ठांनी पाहिल्यापेक्षा ही जी नवीन पिढी आहे तिने खरं पाहायला पाहिजे. आणि जे काही या ज्येष्ठांचे दुःख आहेत, ज्या काही वेदना आहेत, बाप म्हणून ज्या वेदना महेश मांजरेकर साहेबांना झाल्यात आणि त्या चित्रपटामध्ये त्यांनी प्रदर्शित केल्या, ते एक नक्कीच समाजाचं जे काही आता सध्याचं वास्तविक चित्र आहे ते दाखवणार आहे. मला असं वाटतं कदाचित तेवढ्यापर्यंत जरी आपला समाज गेला नाही, पण पुढे तो जाऊ नये आणि अशा प्रकारची भीषण परिस्थिती येऊ नये या दृष्टीनं एक चांगले संस्कार घडण्यासाठी हा चित्रपट नक्कीच सर्वांनी पाहावा. आणि त्यात आपल्या अमरावती जिल्ह्याचा सुद्धा एक कलाकार आहे पियुष बोंडे, आपल्या वरुडचाच आहे तो, त्यांनी पण एक सुंदर अभिनय केला आहे. मी या सर्वांचं अभिनंदन करतो, भाऊंचे आभार मानतो की त्यांनी आमच्यासारख्यांना या चित्रपट पाहण्याची संधी दिली. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर शोभा गायकवाड, हितगुज ज्येष्ठ भगिनी मंडळाची मी अध्यक्ष आहे. आज गोविंद भाऊ मित्रपरिवार यांच्यातर्फे हा सिनेमा पाहण्याचा योग आला. सिनेमा अतिशय सुंदर आहे आणि मी ज्येष्ठ नागरिकांचीच चळवळ चालवते, त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या मला माहीत आहे. आज मुलं आपल्या आईबापांपासून कोणत्या ना कोणत्या कारणाने दुरावलेली आहेत आणि त्यांच्यामध्ये हा सिनेमा पाहिल्याने निश्चितच समन्वय साधला जाईल. आणि या ज्येष्ठ नागरिकांच्या अनेक समस्या आहेत, कुठे आजारपणाचे आहे, वृद्धत्वाचे आहे, एकटेपणाचे आहेत, जास्तीत जास्त एकटेपणाचे आहेत, घरात राहूनही ते दुरावल्यासारखे असतात, एकटे राहतात. हे सगळं होऊ नये यासाठी हा जो चित्रपट आहे हा चित्रपट खरोखरच एक डोळ्यात अंजन घालणार आहे, एवढंच मी सांगू शकते. आणि विनोद भाऊचे, गोविंद भाऊचे मी यासाठी खूप शतशः आभारी आहे.
मेरा नाम पुष्पलता इंधाने है। मैं लीनेस की प्रेसिडेंट भी हूँ और लायन भी हूँ। जो आज की जो हमारी जो हमने जब पिक्चर देखी, जो आज जो भूमिका देखी, ये हमारे सबसे बड़े संस्कारों का प्रॉब्लम है। यदि हमारे संस्कार पहले ज़माने में कैसे पुत्र वगैरह बराबर पिता को लेके चलते थे, आज इस फिल्म से हमको ये सीखने का जैसा है। ये संस्कार और हमारी जो सामाजिकता में जो प्रॉब्लम आ रही है, उसके कारण ही ये सब कुछ पूरा प्रॉब्लम जा रहा है कि जो उच्च शिक्षा में चले गए उन्हें अपने घर परिवार की कोई चिंता नहीं है। पहले ज़माने में जब पढ़ने जाया करते थे तो जब वृद्ध माँ बाप हुआ करते थे तो उनकी सेवा किया करते थे। तो ये बहुत शिक्षा पद्धति बहुत ही अच्छी पिक्चर थी।